Welcome to my new vlog. मित्रांनो, शुभांगी या फळाला काय म्हणतात कमेंट करून सांगा. या फळाला काय हा?
कमेंटमध्ये.
फळाला काय म्हणतात? काय म्हणतात? अरे ओके, मारू नको <laughs> शुभांगी, मारू नको का? काय म्हणतात त्या फळाला कमेंट करून सांगा. आता भेटलंय मला, हे बघा हे फळ. आता आम्ही सकाळी सकाळी खाणार आहे. दादू, सागर, मी आणि शुभांगी. <laughs> बरं बरं. हे बघा दुकान लावलंय सॉक्स वगैरे.
आत्ता पडलं म्हणे.
आता नाही, कधी पडलं असेल काय माहित, कधी पडलं काय माहित.
हे देठ वाळलेलं दिसतं.
शुभांगी चक्कर आली आता. हे फळ कोणतं आहे म्हणून, कोणतं आहे काय वाटेल ताई,
कमेंटमध्ये सांगतील ना काय आहे ते.
कोणतं फळ आहे सांग ना ते.
मी सांगत नाही, कमेंटमध्ये सांगू द्या ना त्यांना.
खायला कसं असतं, काय महत्त्व त्याचं त्या फळाचं?
फायदे भरपूर आहे,
हा
फायदे भरपूर आहे त्याचे.
खाशीन का पण सकाळ सकाळ?
हा.
नक्की. <laughs> हे एकूण थोडंसं पिवळा कलर आहे आणि एकूण हिरवा कलर आहे, थोडं डबल कलर आहे. पूर्ण असं पूर्ण असं झालं ना. हा हे पिकलंय पूर्ण हे.
ते पिकलं पिकलं.
आहे बघा, हे देठापासून तुटलंय, हे देठ आहे.
सरकारी हो पण ते सरकारी.
हा हे बघा,
गावरान असलं ना बारीक बारीक राहतात.
पण खायला खूप च चविष्ट असते फळ हे.
हा.
कमेंट करून सांगा कोणतं फळ आहे. शुभांगीला लय आवडते फळ, तुला आवडते की नाही?
हा, भारी भारी लागते खायला.
खाशील का नाही? दोन गाड्या लावल्यात, इकडे एक गाडी आहे आणि एक गाडी आहे, दोन गाड्या लावल्यात आज.
मला तर वाटते मी हातात फोडू पाहिजे.
हं नको आता नको, घरी गेल्यावर खात नाहीस काय नाहीस, उगं फोडून नाश करशील. घरी गेल्यावर खाऊ आपण. वाटलं सकाळी सकाळी खाणं ते, आता नाही खायचं, सकाळीच खायचं.
नको, साखर दादू पण खातात.
मग आता खायचंच नाही, सकाळी फोडायचं ते, सकाळी खाता येतं. सकाळी उपाशी पोटी खायचं,
आणि शकू.
म्हणजे अंशा पोटी उपाशी पोटी एकच ना का.